नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजी सांगते. जर कोणती मुलगी तुम्हाला रोज मेसेज करते, कॉल करते ती आणि स्वतःहून करत असेल तर तिची अपेक्षा असते की तुम्ही तिच्यावर लक्ष द्यावं. सायकोलॉजीनुसार जेवढं अधिक आपण एखाद्या व्यक्तीविषयी विचार करतो तेवढेच आपण त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवतो. व्यक्तीला व्यक्तीच्या नजरेने पहा. दोन शब्द कमी पण प्रेमाने बोला. व्यक्तीला वाटतं उडावं पण उडण्यासाठी पंख मिळावे आणि पक्ष्यांना वाटतं राहायला घर मिळावं. हे जीवन एक अनोळखी पुस्तकासारखं आहे. पुढच्या पानावर काय लिहिलंय हे कोणालाच माहीत नसतं. काही लोक चलाकी सगळ्यांची ओळखतात, फक्त ते बोलून दाखवत नाहीत. नातं खराब करत नाहीत. जर एक स्वप्न आहे ते पूर्ण करू शकतो आणि अनेक स्वप्न मनुष्याला रस्ता भटकवू पण शकतात. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कोणताच जीव उपाशी मरत नाही आणि एक मनुष्य आहे की ज्याचं पोट कधीच भरत नाही. मित्रांनो, जर कोणती स्त्री तुम्हाला सारखं सारखं तुमच्या आठवणीत येत असेल, तिचे विचार सतत तुमच्या मनात येत असतील तर मित्रांनो समजून जा तिचा व्यवहार तुम्हाला चांगला वाटला आहे किंवा तिचं सौंदर्य किंवा तिची एखादी अशी सवय जी तुम्हाला खूप आठवण येत आहे, त्यामुळे होऊ शकतं की त्या स्त्रीचं ती तुम्हाला सतत आठवण येते. मित्रांनो, तिचं सौंदर्य या गोष्टीही सतत आठवणीत येणाऱ्या असतात. वस्तूंची राख होते, जळणाऱ्या वस्तूंची राख होते, मग तो अहंकार असू द्यात नाही तर मनुष्य. लोक जास्त खुश पाहिलं की नजर लावतात, खूपच दुःखी पाहिलं तर मीठ लावतात. कोणाचं भलं नाही झालं तरी वाईट पण विचार करू नका, कारण दुनिया कमजोर आहे पण दुनिया निर्माण करणारा मात्र कमजोर नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि हा व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभार.